आपल्याला ना मुलांचा सकाळी सकाळी टिफिनची गडबड असते, त्याच्यासाठी आपल्याला ना झटपट होणारा टिफिन आज बघतोय मुलांच्या डब्यासाठी. त्याच्यासाठी मी एक वाटी आहे ना मोड आलेले मूग घेतलेले आहेत, पाव वाटी आहे ना मी बेसन घेतलं आहे. हे सगळं एकातच आपल्याला मिक्सरमध्ये झटपट करायचं आहे. हा डोसा, मूग डाळीचा डोसा, हा आपल्याला झटपट या एका मिक्सरच्या भांड्यातच आपण सगळं टाकून फिरवून घेणार आहे. पाव वाटी याच्यात ना आपण रवा टाकला आहे, कोणताही रवा तुम्ही घेऊ शकता, बारीक किंवा जाड. आपल्याला मिक्सरमधूनच बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी ह्याच्यात ना ज्वारीचं पीठ टाकते पाववाटी, हा आपल्याला छान पौष्टिक बनवायचा आहे. मी याच्यात ना पाववाटी दही टाकते. त्यातच मी आता ना कोथिंबीर आणि 2 छोट्या हिरव्या मिरच्या आहेत. याच्यात मी ना 2-3 लसूण पाकळ्या, थोडंसं छोटा आल्याचा तुकडा आणि आहे ना कढीपत्त्याचा एक ढाळ टाकते. मी आता यात ना मालवणी मसाला अर्धा चमचा, थोडा पावपेक्षा थोडा कमी हळद घेतली आहे, हिंग घेतले थोडा आणि मीठ घेतलं आहे चवीपुरतं. थोडासा मी याच्यात ना ओवा टाकते. आता मी ना थोडं त्याच्यात जिरं टाकते, थोडे ना याच्यात धने टाकते मी. आता मी ह्याच्यात ना थोडं पाणी टाकून चांगलं मिक्सरला सगळं फिरवून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे. आता हे ना सगळं आपण मिक्सरमधनं असं वाटून घेतलं आहे, असंच पाहिजे, जास्त याच्यात पाणी नाही टाकायचं आहे, थोडं पाणी टाकायचं आहे. आता 5-10 मिनटं ना आपण थोडं साईडला हे झाकून ठेवूया, म्हणजे त्याच्यातली जो आपण रवा टाकला आहे तो थोडासा फुलेल. आता 10 मिनिटांनी ना हे चांगलं बॅटर फुललं. आता ह्याच्यामध्ये ना मी पाव चमचा सोडा घालते. आता मी काय केलं आहे, नॉनस्टिक तव्याला ना तूप लावून घेतलं आहे आणि आता मी हे बॅटर पसरवून घेते. थोडं जाडसरच करते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पातळ पण करू शकता, मी थोडं जाडच ठेवते. आता मी काय करते, ह्याच्यावरती ना थोडासा कांदा पसरवून घेते. आता मी हा ना परतवून घेते. बघू शकता छान सोनेरी कलर आला आहे त्याच्यावरती. आता मी काय करणार, हा मुलांसाठी बनवतोय ना आपण डोसा, त्याच्यासाठी थोडंसं आपण त्याच्यावरती ना चीज टाकूया, म्हणजे मुलं खूप आवडीने खातात. थोडंसंच टाकायचं आहे. आता मी ना हे थोडंसं झाकून ठेवणार आहे, म्हणजे चांगलं ते आतून शिजेल आणि एकदम गॅसची फ्लेम आहे ती कमीच ठेवायची. अशा प्रकारे ना आपला पौष्टिक मुगाचा डोसा तयार आहे आणि हा मुलांसाठीच नाही तर प्रत्येकासाठी चांगला पौष्टिकच आहे, आबालवृद्धांसाठी. तर तुम्ही प्लीज करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसा वाटला तो, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी
आणि सपोर्ट पण करा.
धन्यवाद.
आई काय आहे?
आज ना तुझ्यासाठी वेगळी रेसिपी बनवली आहे, मुगाचा डोसा.
Thank you.